कंत्राटी कर्मचारी एकजुटीचा, राष्ट्रीय मजदूर संघाचा, राष्ट्रीय मजदूर संघाचा. सुनील शिंदे आप आगे बढ़ो, सुनील शिंदे आप आगे बढ़ो. अरे, कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या.
नमस्कार. पुणे महानगरपालिकेमध्ये सुमारे 10,500 कंत्राटी कामगार आहेत. या सर्व कंत्राटी कामगारांना कायदेशीर हक्कापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. त्यांना कायदेशीर बोनस मिळाला पाहिजे, ही कायद्याची तरतूद आहे. कामगार उपायुक्त कार्यालयाने तसे आदेशही इथं दिलेले आहेत, परंतु तरी मनपा प्रशासन ढिम्म पडले. आम्हाला बोनस कंत्राटी कामगारांना दिला गेलेला नाही. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे आणि 2 ऑक्टोबर या राष्ट्रीय सणांच्या सुट्ट्या आहेत. या दिवशीच आम्हाला डबल पगार मिळाला पाहिजे काम केल्यावर आणि एक सुट्टी, हे कायद्यात तरतूद आहे, त्याचंही उल्लंघन त्या ठिकाणी होतंय. आम्हाला ग्रॅच्युटीपासून वंचित ठेवलं जातं आहे. रजा आमच्या हक्काच्या 21 रजा वर्षाला मिळायला पाहिजे, त्याही आम्हाला मिळत नाही. त्याचबरोबर राष्ट्रीय स्वास्थ्य अभियानाच्या अंतर्गत काम करणारे आमचे सर्व जे कर्मचारी आहेत, त्याच्यामध्ये doctor, sisters, data entry operators आणि इतर कर्मचारी यांना 3-3, 4-4 महिने पगार नाही. सुरक्षा रक्षकांच्या 3 महिने पगार थकलेले आहेत. या सर्व बाबी वारंवार आम्ही प्रशासनाला सांगितलं, त्यांनी लक्ष दिलेलं नाही आणि म्हणून आज असंतोष दाखवण्यासाठी तीव्र प्रखर निदर्शनं या ठिकाणी आम्ही केली. हे मोर्चा आंदोलन काढलं आणि आज निवेदन या महापालिकेच्या आयुक्तांना आम्ही देतो.